सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. दर्शकांनो, ही बातमी जरा वेगळीच आहे. म्हणजे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी महिलांना वडाच्या झाडाच्या फेऱ्या मारताना तुम्ही पाहिलं असेल, परंतु बायको सोबत आणखी जन्म नको रे बाबा असं म्हणत पत्नी पीडित पुरुष आश्रमात पिंपळाच्या झाडाचं पूजन करण्यात आलंय. औरंगाबादेतील वाळुंज परिसरातील पत्नी पीडित पुरुष आश्रमात वटपौर्णिमेच्या एक दिवस आधी संघटनेच्या वतीनं पिंपळाच्या झाडाचं पूजन करत महिलांप्रमाणे पुरुषांसाठी देखील कायदे करण्याची मागणी केली आहे.
बायकोपासून सोड रे आता, बायकोपासून सोड रे.
वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून प्रार्थना करत असतात. मात्र बायकोची हीच इच्छा पूर्ण होऊ नये यासाठी वटपौर्णिमेच्या एक दिवस अगोदर पुरुषांनी यमराजाला आणि मुंजाला साकडं घातलंय. आमच्या बायकांनी आमचा छळ करून आम्हाला असह्य वेदना दिल्यात, त्यामुळे अशा स्त्रिया उद्या सावित्रीप्रमाणे वटवृक्षाची पूजा करून यमराजाला साकडे घालतील, परंतु ते न्यायोचित नाही. त्यामुळं हे देवा, तू त्यांचं कुठलंही म्हणणं ऐकू नकोस, अशी मागणी यावेळी या संघटनेतील पुरुषांनी केली आहे. विशेष म्हणजे पुरुषांच्या बाजूने कायदे नसून महिलांना कायद्याचं झुकतं माप असल्याने अनेक महिला कायद्याचा गैरवापर करत पुरुषांवर अन्याय करत आहेत. त्यामुळे पुरुषांना आत्महत्या करण्याची वेळही आली आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन पुरुषांसाठी सुद्धा पुरुष आयोग स्थापन करावा अशी ही मागणी यावेळी करण्यात आली.
पासून सोड रे आता, आबा बाबा बायको मोठी.